MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आश्रम शाळा अंतरगाव येथे आनंद भरारी स्नेहसंमेलन साजरे. आज आपण 76वा गणराज्य दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. सर्व जनतेस MAREGAON WARTA Marathi news चॅनलतर्फे 76व्या गणराज्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कळंब तालुक्यातील शासकीय माध्यमिक शाळा अंतरगाव येथे दिनांक 24 जानेवारी 2025 पासून ते 26 जानेवारी 2025 पर्यंत आनंद भरारी स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आले. या प्रसंगी दिनांक 23 जानेवारी 2025 ला आनंद भरारी स्नेहसंमेलनाचे उद्घाटन अंतरगाव येथील उपसरपंच गौरव मडावी यांनी केले. त्यानंतर विविध क्रीडा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची व इतर अनेक स्पर्धा घेण्यात आल्या. दिनांक 25 जानेवारीला निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, लहान मुलांच्या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. रात्री संतोषी माता भजन मंडळाने भक्तिगीते विद्यार्थ्यांसमोर सादर केले. दिनांक 26 जानेवारीला गावात प्रभात फेरी काढण्यात आली. त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक श्री व्ही. एस. क्षीरसागर यांच्या हस्ते झेंडा फडकवण्यात आला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुनील भाऊ करपते, उपसरपंच गौरव मडावी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी शाळेच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी आकर्षक नृत्य सादर करून उपस्थितांचे मने जिंकले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री विजय क्षीरसागर सर, धम्मपाल घरडे, प्रफुल्ल गावंडे, कुमारी ज्योती नावंदीकर, नीरज जवके, किशोर पाटील, शुभांगी चव्हाण, निलिमा गेडाम, प्रणाली श्रीराम, आकांक्षा चौधरी, आकाशात राम यांनी प्रयत्न केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलिमा गेडाम यांनी केले. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.